मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सचिव मंडळाचे सदस्य आणि सात वेळा सात वेळा विधानसभेवरती आमदार राहिलेले नाशिक जिल्ह्यातील आमचे पुढारी कॉम्रेड जीवा पावे जीवा पांडू गावित यांना अशी विनंती आहे, त्यांनी आपलं मनोगत थोडक्यामध्ये मांडायचं आहे.
आजच्या सभेचे अध्यक्ष, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय कमिटीचे समन्वयक कॉम्रेड प्रकाश कारत, पॉलिट ब्युरो सदस्य निलोत्पल बसू, कॉम्रेड अशोक ढवळे, आपल्या सेंट्रल कमिटीचे सदस्य कॉम्रेड मरियम ढवळे, उदय नारकर आणि मंचावर बसलेले सर्व प्रतिष्ठित कॉम्रेड्स आणि उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू बहिणींनो, मित्रांनो, बरंच काही मार्गदर्शन आणि ह्या सरकारचं धोरण हे आपल्याला प्रकाश कारत, कॉम्रेड डॉक्टर कराड आणि यापूर्वीच्या वक्त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी एवढंच सांगणार आहे की हे सरकारचं मूळ उद्दिष्ट काय आहे आपल्याला माहित आहे, आपण पण ऐकलेलं आहे. आज सबंध गायरान जमिनी ज्या आहेत त्या जमिनीवरती तिथं अनेक वर्षापासून वहिती करत असलेला शेतकरी त्याला बाजूला हाकलण्याचं काम ह्या सरकारने केलंय. पण त्याच गायरान जमिनीवरती आता सौर ऊर्जेचा नवा प्रकल्प ऊर्जा क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी ह्याच गायरानच्या जमिनी, सरकारी जमिनी, त्याचबरोबर फॉरेस्टच्या जमिनी ह्या अदानी अंबानीला देऊन त्याच्यावरती सौर ऊर्जेचे प्रकल्प उभे करण्याचं काम आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि म्हणून बुलेट ट्रेन असेल, ह्या बुलेट ट्रेनसाठी संपूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या संपादित करण्यात येणार आहेत. आपण पाहिलं समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई हा महामार्ग करत असताना ह्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनी अत्यंत मातीमोल किमतीला घेतल्या. आज त्या जमिनीची करोडो रुपयाने विक्री होते. ह्या महामार्गावरती, समृद्धी महामार्गावरती अनेक अशा ठिकाणी नवीन शहर वसा वसवण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. नवी नवी शहराची निर्मिती करण्याचं काम सुरू झालेलं आहे. ही शहरं तुमच्या गरीब शेतकऱ्यांची नाही, बड्या भांडवलदारांची आहेत. बुलेट ट्रेन मधून जाणारा शेतकरी नाही, उद्योगपती आणि त्यांचे जे काही लोक आहेत ते जाणार आहेत. आणि म्हणून आज महाराष्ट्र सरकार असेल, आपलं महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं, ह्या सरकारने अंबानीला आता ज्या काही आपल्या महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ह्या शाळा दयनीय अवस्थेमध्ये आहेत, काही शाळा बंद पडतात आणि म्हणून त्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे ह्या नावाखाली आता ह्या शाळा अदानी अंबानीला जागेसकट द्यायचं ठरवलेलं आहे. नवे नवे विचार ह्या सरकारने लोकांच्या समोर आणि भांडवलदाराच्या फायद्यासाठी मांडलेले आहेत. एका बाजूला दाखवायचं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही म्हणून ती शाळा चांगली झाली पाहिजे, तिथं इंग्लिश मीडियमची शाळा आली पाहिजे, परंतु ती इंग्लिश मीडियमची शाळा फुकट फुकटाची नाही. एकदा अदानी अदानी अंबानीच्या ताब्यात गेलं तर तो त्या विद्यार्थ्याला प्रवेश देताना किती डोनेशन घ्यायचं तो तो ठरवणार आहे, खाजगी शाळा होणार आहे. आणि आज आपण पाहतोय, तुम्ही पण पाहिलं टीव्हीवरती बातम्या यायच्या की जिल्हा परिषद आपल्या दहावी बारावीच्या केंद्र परीक्षा ह्या आता ड्रोनच्या नजरेखाली कॉपी होणार नाही याच्यासाठी बंदोबस्तामध्ये त्या पार पडणार आहेत. एका बाजूला शाळेमध्ये शिक्षण अत्यंत निकृष्ट दर्जाचं द्यायचं आणि त्या शाळेची अवस्था दयनीय करायची, मग त्या अंबानीला देण्यासाठी प्रस्ताव ठेवायचा. त्याचबरोबर आपला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला पासच होणार नाही याची पण व्यवस्था करायची. आणि म्हणून हे सरकार इथल्या नागरिकाला पुढे आणण्याच्यासाठी कुठलाही इलाज करत नाही, योजना आखत नाही, तर त्याला परावलंबी करून फक्त मतापुरता वापर करायचा एवढ्यासाठी इथल्या नागरिका नागरिकाला म्हणजे सवलती द्यायचा. आज ह्या ला, लाडक्या बहिणी अनेक लोकांनी अनेक वक्त्यांनी पण उल्लेख केला, लाडक्या बहिणी फक्त इलेक्शनसाठी होत्या, आपल्याला पण माहित आहे. नवे नवे घोषणा केल्या त्या फक्त इलेक्शन पुरत्या होत्या. आता त्या लाडक्या बहिणीची कसून चौकशी सुरू झाली, तिचा नवरा कुठं सरकारी नोकरीमध्ये आहे का, तिचा त्याचं उत्पन्न किती आहे, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे का, टू व्हीलर आहे का, टीव्ही आहे का, ह्या सगळ्या चौकशा करून त्या लाडक्या बहिणी हळूहळू त्यांची संख्या कमी करण्याचा सपाटा आता सुरू केलेला आहे. आणि म्हणून हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं, हे सत्ता घेण्यासाठी काही युक्त्या करताय आणि आपली माणसं सुद्धा त्याला बळी पडतात. हे सरकार, ह्या सरकारचं जे खरं म्हणजे निवडणुकीचा अजेंडा आहे ते सरकार नाही ठरवत, हे अदानी अंबानी आणि त्याचे भांडवलदार ठरवतात.
त्यांना निवडून येण्यासाठी हे भांडवलदार सर्व पैशाची रसद पुरवतात आणि आज निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठीच कायदे केले जातात. गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या पिकाला भाव यावा याच्यासाठी हे सरकार कुठलंही काम करत नाही. आणि म्हणून मित्रांनो, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आतापर्यंत ह्या सरकारने ज्या पद्धतीने राज्य केलेलं आहे याच्यामध्ये हजारो बेरोजगार तयार झालेले आहेत. अनेक तरुण आहेत पण त्याच्या हाताला काम नाही, लहान मुलं आहेत त्याला योग्य पद्धतीचं शिक्षण दिलं जात नाही आणि त्यामुळं ती मुलं दहावी बारावी झाल्यानंतर बेकार होतात, पुढचा शिक्षणाचा रस्ता चुकतात आणि त्या माणसाला नंतर हे लोक इलेक्शनसाठी बिर्याणी द्यायची, पैसे द्यायचे, मताला पैसे द्यायचे आणि सत्तेवरती यायचं, अशा प्रकारचा उपयोग केला जातोय. आणि म्हणून मी आपल्या सबंध नागरिकांना आवाहन करतोय, ह्या सरकारचं असली रूप एकदा ओळखून घ्या आणि कशा पद्धतीने ह्या सरकारला बाजूला करायचं. तुमचा हेतू जो आहे, ज्या नागरिकांना वाटतंय की आपली मुलं चांगल्या शाळेमध्ये गेली पाहिजेत, शिकलेल्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे, हे जर साध्य करायचं असेल तर ह्या लोकांना, ह्या बीजेपीच्या लोकांना बाजूला केलं पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन मी करतोय आणि मी इथं थांबतोय.
धन्यवाद कॉम्रेड. यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कमिटीचे राज्याचे.